की परवाह है, मैं आंधियों पे सवार हूं, मेरे लड़ने की कोई उम्र नहीं है. याद रखना, मैं शरद पवार हूं, मैं शरद पवार हूं. एकदा जरा सर्वांनी घोषणा देत, गगनभेदी घोषणा देत, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार.
सर्वांच्या हात वरती.
सबंध महाराष्ट्रात हीच चर्चा आहे की आमचे साहेब एक वादळ, विरोधकांना नेस्तनाबूत करणारं वादळ. लोकसभेच्या निवडणुकीत 10 पैकी आमचे 8 जागांवर दणदणीत खासदार दिल्लीच्या तख्तावर गेले. महाविकास आघाडीने 31 जागांवर विजय मिळवला आणि महाराष्ट्राने दिल्लीच्या अदृश्य शक्तीला हेच सांगितलं की बाप आखिर बाप होता है. नाद कुणासोबतही करायचा, नाद कुणासोबतही करायचा, पण आमच्या साहेबांसोबत नाद करायचा नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वाजली तुतारी दणक्यात उभ्या साऱ्या महाराष्ट्रात, वाजली तुतारी दणक्यात उभ्या साऱ्या महाराष्ट्रात बोला सारे राम कृष्ण हरी, विधानसभेत वाजवू तुतारी, करू वज्रमुठ साहेबांसाठी एक वार. जरा शेवटपर्यंत आवाज येऊ देत. महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण? जरा मला शेवटपर्यंत आवाज आला पाहिजे. महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण? महिलांकडनं, माझ्या माता भगिनींकडनं आवाज येऊ देत. महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण? आणि जरा सर्वांनी आपली वज्रमूठ दिसू देत. सर्वांनी, सर्वांची दिसली पाहिजे साहेबांसाठी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. तुतारी घेऊन हाती, जिंकूया राज्याचे तख्त. करू वज्रमुठ साहेबांसाठी एक वार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. शेवटची 2 मिनिटं अत्यंत महत्वाची आहेत. तुमच्या सर्वांना, तुमच्या सर्वांकडनं मला एक वचन हवंय. आमच्या साहेबांनी, आमच्या दैवतांनी वयाची 70 वर्ष जीवाचं रान केलं आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी, या देशासाठी, आमच्या तमाम शेतकरी बांधवांसाठी. कृषी मंत्री असताना 72,000 कोटींचं कर्ज माफ केलं, बळीराजाला माहिती आहे. पण साहेबांनी कधीही माझा लाडका शेतकरी असं बॅनर लावलं नाही. लावलं का? लावलं का? आमच्या महिलांना 33% आरक्षण देण्याचा धाडसी निर्णय आमच्या साहेबांचा होता. पण कधी बॅनर महिलांसाठी माझी लाडकी महिला, लाडकी बहीण लावलं का? मला महिलांनी सांगा, लावलं का? त्यामुळे लाडकी म्हणणं गरजेचं नाही. त्यामुळे साहेब प्रत्येकाच्या मनात आहेत, आपल्या सर्वांमध्ये आहेत. या ठिकाणी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं होतं.
त्यावेळी कोणीही आईचा लाल समोर आला नाही, पण साहेबांचं वाक्य होतं, सत्ता गेली तरी बेहतर, पण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांशी कधी तडजोड करणार नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपणारा आमचा नेता या भ्रष्ट महाराष्ट्र सरकारमुळे, सबंध महागाईमुळे, बेरोजगारीमुळे, भ्रष्टाचारामुळे, कायदा सुव्यवस्थेमुळे ढासळलाय. या महाराष्ट्रात अंधार पसरलाय आणि या अंधारात फक्त एक प्रकाशाचा दिवा दिसतोय. त्या प्रकाश दिव्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार. संबंध महाराष्ट्राच्या दाही दिशात आज एकच आवाज येतोय, अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, आपल्याकडे सुद्धा एक प्रकाश आहे, प्रकाशाचा दिवा आहे सत्यजित दादांसाठी, त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी, साहेबांसाठी ज्यांनी 70 वर्ष जीवाचं रान केलं, येणारे 7 दिवस आपण रात्रीचा दिवस आमच्या सत्यजित दादांसाठी करायचा आहे. रात्रीचा दिवस करायचा आहे. एका जणाने 5 जणांना, 10 जणांना, 15 जणांना, 20 जणांना सांगायचं आणि 20 तारखेला मतदान केंद्रावर फक्त तुतारी वाजवणारा माणूस दिसला पाहिजे. आपण तयार आहात? मला दोन्ही वर हात करून सांगा, आपण तयार आहात? तर एक वचन या ठिकाणी देऊयात आदरणीय साहेबांना. तो जो प्रकाश दिवा आहे, आपण आपल्या मोबाईलच्या सर्वांनी टॉर्च ओपन करा. अगदी सर्वांनी, मला सर्वांच्या मोबाईलच्या टॉर्च दिसल्या पाहिजेत. हा प्रकाश दिवा जो आहे आमच्या साहेबांसाठी आणि या महाविकास आघाडीसाठी, सर्वांनी माझ्या महिला भगिनींकडनं, ज्या भगिनींसाठी, बांधवांसाठी साहेबांनी जीवाचं रान केले, सर्वांच्या टॉर्च दिसू देत. आणि या ठिकाणी अगदी सर्वांच्या, तिकडे इकडे सर्वांच्या, या ठिकाणी सर्वांचा हा प्रकाश दिसला पाहिजे. आणि इथला आज या जुन्नर तालुक्यात हा प्रकाश दिसेल. उद्या विधान भवनावर आमच्या सत्यजित दादांना प्रचंड मतांनी आपण पाठवूया. महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. आमच्या दैवतासाठी, आमच्या साहेबांसाठी आज इथे येणार आहेत, या नगरीत येणार आहेत ओतूरमध्ये. जरा एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करा, सर्वांनी, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करायचे आणि दैवताच्या आगमनासाठी प्रचंड टाळ्या साहेबांसाठी होऊन जाऊ दे. महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. जरा सर्वांनी दोन्ही हात वर करा आपले सर्वांनी आणि एक गगनभेदी घोषणा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. अत्यंत सुंदर असं या गाण्यामध्ये आपण दंग झालो होतो आणि या गाण्यातून.